नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला थालीपीठ आणि कडबोळी, म्हणजे ज्या पिठापासून आपण थालीपीठही करू शकतो आणि कडबोळंही करू शकतो, अशी मी तुम्हाला आज भाजणी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. हे मी दोन मोठ्या वाट्या तांदूळ घेतलेत. त्यानंतर ही एक भांडं उडीद घेतले, यामध्ये मी अख्खे उडीद घालणार आहे. हे एक भांडं हरभरे घेतलेत. ही एक वाटी म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम वगैरे धने घेतलेत, 50 ग्रॅम जिरं घेतलं आहे, हे एक वाटी ज्वारी घेतली आणि खमंगपणासाठी म्हणून एक चिमूटभर मेथी घेतली आहे. एवढं आपलं साहित्य आहे. आता तुम्ही म्हणाल हे हरभरे वगैरे का घेतले, डाळी का नाही घेतल्या? ह्याने आपलं थालीपीठ किंवा जी कडबोळी होतील ती काळी पडतील, पण ती अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतात, हे त्यामागचं कारण आहे. म्हणून मी हे सगळं असं घेतलं आहे आणि आता हे आपण सगळं भाजून घेणार आहोत. तर हे पहिल्यांदा मी तांदूळ घातलेत. हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. अशीच चकल्यांची भाजणी पण करायची असतात. चकल्यांच्या भाजणीचं पण प्रमाण तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. चकलीच्या भाजण्याला शक्यतो सगळं जरी धुवून घेतलं तरी चालतं, पण डाळी समजा नाही, पाऊस वगैरे असला, डाळी नाही धुता आल्या तर मग ओल्या फडक्यानं पुसून घ्यायच्या आणि तांदूळ मात्र धुतलेले घ्यायचे, म्हणजे आपली चकली केलेली हलकी होते. असे आपलं आता तांदूळ भाजून झालेले आहेत. रंग बदलेपर्यंत थोडे भाजायचे, कारण थालीपीठ हे खमंग झालं पाहिजे, त्यासाठी रंग भाजेपर्यंत घालायचे. आता आपण हरभरे घालूया. सालासकट सगळं घातलं की त्याची चव वेगळी येते आणि खुसखुशीत होतं. पण हे सगळं आता हे असंच भाजून घेणार आहोत. भाजून झालेले आहेत, एकदम काळे वगैरे करायचे नाही, पण खमंग भाजायचे. तर आपण उडीद टाकणार आहोत. उडीदही असेच भाजून घेणार आहोत. उडीद पण भाजून झालेत. उडदाचा वास सुटतो चांगला की उडीद आपले झाले. तर हे ज्वारी घालतीये. पण आपलं थालीपीठ चांगलं खुसखुशीत होतं.
आपली ही ज्वारीसुद्धा भाजून झाली. पुन्हा जिरं भाजून घेऊया. हे एकदम भरपूर भाजायचं नसतं, गरमच करायचं असतं. आणि ही चिमूटभर मेथी टाकणार आहे. मेथीमुळे खूप छान वास येतो आपल्या कडबोळ्यांना काय किंवा थालीपीठाला काय, चांगला वास येतो. म्हणून या ह्याच्यात आवर्जून मेथी घालायची, तर मेथीचा खमंगपणा हा छान येतो. कडबोळ्याच्या भाजण्यात आणखीनही मटकी वगैरे घालतात, पण मी काही तेवढं घालत नाही, मी एवढंच घालते. आणि ह्याने आमची कडबोळी काय किंवा हे थालीपीठ खूप सुंदर होतं. थालीपीठात खूप काही काही घालत असतात लोक. अक्षरशः तर एका ठिकाणी मी कडवे वरणे सुद्धा घातलेले बघितलेले आहेत, पण ते नक्कीच चांगले लागणार नाहीत. आता हे आपलं धने आणि जिरं हे सुद्धा भाजून झालेलं आहे. गरम कढईत तेवढं होणार आहे ते. असं आपली भाजणी सगळी भाजून झाली आहे. तर हे पण मिक्स करून गिरणीतून दळून आणायची. मला पुढची कृती दाखवणार, कडबोळं करून थालीपीठ करून दाखवणार कसं होतं ते. भाजणं भाजून झालेलं आहे, हे पण मिक्स केलं आहे. आता आपण हे गिरणीतून दळून आणणार आहोत आणि मग मी तुम्हाला पुढे कडबोळं करून दाखवणार आहे, थोडंसं थालीपीठ लावून दाखवणार आहे. तर हे आपलं छान कडबोळ्याचं खमंग भाजणं दळून आणलेलं आहे. आता मी तुम्हाला ह्याची कडबोळी करून दाखवणार आहे. आत्ता आपण हे भाजणं डब्यात भरून ठेवायचं. हे अगदी 6 महिनेसुद्धा टिकू शकतो आणि याची कडबोळी करू शकतो आणि थालीपीठ करू शकतो. आणखी नाही काय कशाला कुठच्या भाजीवर पेरायचं झालं तरीही पेरू शकतो. उदाची अळूची भाजी वगैरे सुकी करायची असेल तरीसुद्धा हे भाजणं घातलं तर त्याला चांगलं लागतं, खमंग होतं आपलं भाजणं भाजी. असं हे खमंग आपलं भाजणं तयार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला, म्हणजे काय काय साहित्य घेतलं, कसं केलं, भाजलं कसं, हे तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.